Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी एवढी तयारी केलेली आहे आणि आत्ता सकाळची वेळ आहे. माझ्या चेहऱ्यावर जी स्वेलिंग आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आत्ता सकाळचे आठ सव्वा आठ वाजले आणि मी कशासाठी तयार झाली तर होळी, आज धुलिवंदन आहे. तर सर्वप्रथम तर धुलिवंदनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि धुलिवंदन आहे आणि मला लहानपणापासून रंग खेळायला खूप आवडतात आणि लकीली जे मला पार्टनर मिळालेले आहे प्रशांतजी, त्यांना सुद्धा रंग खेळायला खूप आवडतात. आणि I think प्रत्येकाने या दिवसाचा आनंद लुटला पाहिजे. वेगवेगळे रंग आपल्या जीवनामध्ये असतात, आपण त्याचा आनंद डेफिनेटली लुटला पाहिजे. तर धुलिवंदनाचा इथे शावर तर दोन दिवसापासून लागलाय. मी लास्ट व्हिडिओत पण तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आठचा टायमिंग दिला होता, आता सव्वा आठ वगैरे वाजले, पण अजून कोणीच आलं नाही. परंतु आम्ही मात्र आंघोळी वगैरे करून प्रशांतजींचा डब्बा वगैरे पॅक केला मी आणि मी सुद्धा तयारी केली. कारण आपण रंग खेळतो तर आपण छान असे फोटो वगैरे फोटो वगैरे घेतो, सोशल मीडियावर शेअर करतो. तर मी नेहमी रंग खेळण्याच्या आधी मला तयार होऊनच रंग खेळायला आवडतं, म्हणून मी हा मेकअप केला आहे. तर आता आम्ही वाट बघतोय दोघंही की कोण केव्हा येईल आणि कधी रंग खेळायला सुरुवात येईल, कारण प्रशांतजींना परत त्यांच्या साईटवरही जायचंय. तर चला, जेही आम्ही रंगपंचमीचा रंगपंचमी नाही धुलिवंदन जसे आम्ही सेलिब्रेट करू तुमच्याबरोबर तर शेअरच करू. नऊ वाजून गेले परंतु कोणी खेळायला यायला तयार नाही. आम्ही दोघं फार एक्सायटेड झालेलो आहोत. त्याच्यामुळे आता आम्ही तुम्हाला टीका कुठल्या कलरचा लावू, आधी मला लावून घेऊ द्या ना ग्रीन कलरचा.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही दोघं एकमेकांना लावून घेतोय कारण प्रशांतजींना साईटवर जायचंय. हॅपी होली प्रशांतजी. थांबा, हॅपी होली. अरे बापरे, त्याच हात बुडवायचं.
असं ते असं थोडी तिथेच.
बापरे बापरे बापरे. हम्म <laughs> तर अशा प्रकारे आमच्या होळीची सुरुवात झालेली आहे
नमस्कार मित्रांनो, अं, तुम्हाला सर्वांना धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. आयुष्यामध्ये आपल्या जे जे आयुष्यात जे चढ उतार असतात त्याला आपण रंग म्हणतो आणि हे सुद्धा एक अं, आयुष्यातले हे पण रंग आपण खेळले पाहिजे.
आणि जीवनाचा आनंद लुटला पाहिजे.
हा, दुर्दैवाने आम्ही हैदराबादमध्ये आहोत. हैदराबाद खूपच थंड आहे. त्या सर त्या मानाने मुंबई आणि म्हणजे महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं आम्ही एन्जॉय केलंय इथं काही दिसत नाही तसं.
हो ना, आपल्या इकडे सकाळी सकाळी सुरुवात होऊन जात.
इथं बाल्कन्यांमध्ये बसून इडल्या खातात फक्त, बाकी काही नाही.
ओ लोकांना आहे बापरे, काय खतरनाक आहे प्रशांतजी. बरीच प्रतीक्षा करूनही विशेष काही लोक आले नाही, परंतु आम्ही निघालो आता.
कारण आमचे प्रशांतजी खूपच एक्सायटेड होते.
नाही नाही, मला जायचंय पण आहे ना कामाला.
हा ना, साईटवरही जायचंय त्यांना. मुंबईमध्ये धुलिवंदन म्हटल्यानंतर बापरे लोक किती एक्सायटेड असतात. इथले जे प्रॉपर लोक आहे ना ते जरा इतके इंटरेस्टेड नसतात ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि काल तर चक्क एवढी मोठी सोसायटी आमची, परंतु इथे होलिका दहनच झालं नाही, तर आम्ही एवढं मिस केलं. हा चला, काल मला नैवेद्य नव्हता दाखवायचं म्हणून ठीक आहे, नाही तर आम्ही दर होलिकेला आपण नाही का पुरणाचा स्वयंपाक करतो, नैवेद्य दाखवतो, तर चक्क इथे होलिका दहन झालं नाही. आणि इव्हन आताही जास्त करून नॉर्थ इंडियन्सच येतील होळी खेळायला, साऊथचे लोक एवढे इंटरेस्टेड नसतात. जरा तुम्ही असं जरा वेळ. कॉपीराईटमुळे मला इथे व्हॉइस ओव्हर करावं लागतंय. आणि बघा मी छान अशी तयार होऊन आली होती, पण पंधरा मिनिटात माझ्या मेकअपची वाट लागली. परंतु झालं असं की मी मेकअप केलेला होता, त्याच्यामुळे जरा वेळाने जेव्हा शावर चालू झाले माझे सगळ्या चेहऱ्यावरचे कलर धुतले गेले. माझ्या सर्व मैत्रिणी बोलल्या की तू असं चेहऱ्याला काय अप्लाय केलं होतं की तुझ्या चेहऱ्याला कलर लटकून नाही राहिला. तर तो एक बेनिफिट झाला, कारण की मेकअपच्या मी सगळ्या स्टेप फॉलो करून मेकअप केलेला होता, त्याच्यामुळे कुठलाच कलर माझ्या स्किनला असा लटकला नाही. आता ऑर्गॅनिक कलरच सगळे वापरतात आणि ऑर्गॅनिक कलरच वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्या स्किनला कुठल्याही प्रकारचं हार्म नाही झालं पाहिजे. तर ऑर्गॅनिक कलर आम्हीही आणले होते, तरीसुद्धा माझा मेकअप केल्याचा मला फायदाच झाला असं मी म्हणेल. तर मला खूप आवडतो असा रंग लागलेला चेहरा वगैरे, आणि मला नेहमी मेकअप करूनच रंग खेळायला आवडतं. मी नेहमी असंच करते, फोटो आधी काढून घेते, पण ते शक्य नाही झाले आज काढणं. आणि सेकंड थिंग, मला काही एवढं डान्स वगैरे करता येत नाही, परंतु मला डान्स करायला आवडतं खूप. तर खूप डान्स केला आम्ही, आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. लेफ्ट साईडने ज्या सेकंड नंबरला आहेत आंटी, बऱ्यापैकी एज आहे त्यांचं, पण त्यासुद्धा बघा किती एन्जॉय करताय छान मस्तपैकी. तर असंच मला एन्जॉय करायला खूप आवडतं. तर प्लीज म्हणजे <laughs> माझ्या डान्सला इग्नोर करा असंच मी म्हणेल. ही बघा जी पुढे आहे ती सुद्धा किती छान एन्जॉय करते. तर ए आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आपण आनंद लुटला पाहिजे, नाही का? वर्षातून एकदा येते धुलिवंदन आणि त्यावेळेस आपण सगळं विसरून मस्तपैकी नाचून गाऊन पट प्रत्येक सण हा साजरा केला पाहिजे असंच मला वाटतं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मला लहानपणापासून रंग खेळायची प्रचंड आवड आहे, खूप आवडतं मला रंग खेळायला आणि आपल्या आपल्यापैकी प्रत्येकाने खेळावं असं मला वाटतं. तर इथे माझ्या दोन तीन मैत्रिणी प्रेग्नेंट आहे, पण त्यासुद्धा मस्तपैकी एन्जॉय करत होत्या, रंग खेळत होत्या. खूप मजा आली, खूप मजा आली. आणि मी ॲज ऑलवेज नेहमीसारखं आजही मुलांना खूप मिस केलं, कारण की हे पहिलं धुलिवंदन होतं की जेव्हा आम्ही बरोबर नव्हतो, पण त्यांनी पण त्यांच्या परीने धुलिवंदन सेलिब्रेट केलं. म्हणजे ते पण गेले त्यांच्या त्यांच्या फ्रेंड्सबरोबर आणि.
छान असा हा मेकअप करून गेली होती, पण रंग खेळल्यानंतर अशी माझी हालत झाली आहे. पण असं नाचण्याचा, डान्स करण्याचा विषय असतो तेव्हा मला फार मजा वाटते. म्हणजे इतकी मजा वाटते की मी विसरून जाते की आपल्याला शारीरिक काही त्रास आहे आणि आपण इतक्या उड्या नाही मारायला पाहिजे. चला ठीक आहे, मी बरंच एन्जॉय केलं. आणि बिचाऱ्या प्रशांतजींना खूप आवडतं रंग खेळायला. आमचे बरेच जुने फोटो आहेत आमच्याकडे, हे आम्ही खूप एन्जॉय करतो. परंतु त्यांना साईटवर जाणंही गरजेचं होतं आणि इथे लवकर सुरूच झाली नाही, तर ते बिचारे खाली पाच दहा मिनटं थांबले आणि ते जस्ट गेले आणि तो जो शॉवर लावलं होतं ते चालू झालं. तर दोन अडीच तास जवळजवळ मी एन्जॉय केलं. पण नंतर मी म्हटलं की चला उगाच नंतर त्रास व्हायचा, आणि त्यांना मी खूप मिस करत होते. म्हणजे मला असं वाटत होतं बिचाऱ्यांना एवढी इच्छा होती आणि ते होते तोपर्यंत चालू नाही झालं व मग मी येऊन लागली. मी वर आल्यानंतर एक साधारण तासभर ते चालू होतं. तर हो, एक ताईंनी मला काल विचारलं की ताई तुम्ही जो फोटो लावला आहे तो खरा आहे का? तर मी म्हटलं त्यांना मी आन्सर तर करेलच, पण आता हे बघा, हे तुम्ही बघू शकता. तर मी ना बुटॉक्स ट्रीटमेंट केली होती, तुम्हाला माहिती आहे. आता हे बघा माझे हेअरची शायनिंग वगैरे बघा तुम्ही, तुम्ही बघू शकता. तर मी ना बुटॉक्स ट्रीटमेंट केली होती, पण त्याच्यानंतर शेवटी काही झालं तर या सगळ्या गोष्टींमध्ये केमिकल असतात. त्यानंतर एक दीड दोन महिन्यामध्येच माझे हेअर मला ॲज it is वाटायला लागले. इवन मी त्या सलॉनमध्ये जाऊन पण त्या हेअर ड्रेसरशी बोलले, तो बोलला मॅम तुम्ही तो शॅम्पू कंडिशनर, म्हटलं हो बाबा, मी पहिल्या संपायच्या आधीच दुसऱ्या पण आणून ठेवल्या आहे, तर मी तेच वापरते. तर थोडं ना त्यांचं मला असे परत असे रफ फ्रीझी वाटायला लागले होते. आणि मी बऱ्याच दिवसापासून ऐकून होते की आवळा हेअरसाठी खूप चांगला असतो, चांगला असतो, पण मी कधी ट्राय नाही केलं. पण खरं सांगते, मी जेव्हापासून घ्यायला लागले ना, मला असे खूप असे सिल्की आणि एकदम टच केल्यावर एकदम असे स्मूथ वाटताय मला हेअर. हे मी ते ड्रिंक घ्यायला लागल्यापासूनच. आणि तरी सोमवार आणि शुक्रवार दोन दिवस माझे उपवास असतात बघा, तेव्हा नाही घेणं होत. असं हात पण मी माझ्या मा केसांमधून असं फिरवते ना, तर खूप असं सॉफ्ट फील होतो. तुम्ही बघू शकता शायनिंग वगैरे दिसतंय तुम्हाला. मी तर जस्ट आता बसली बाल्कनीच्या समोर, तर हे बघा, तर मला स्वतःला फरक जाणवला. आणि त्यात काय मी असं खर्चिक काहीच नाही सांगितलं. आवळे आपण नाही का पावशर जरी आणले तरी आठवडाभर दोन दोन म्हणजे एवढे आपण घेऊ शकतो. तर मला स्वतःला आता फरक जाणवला म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर तुम्ही ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. तर ट्राय करून बघा, झाले चांगले तर ठीकच आहे. आणि आवळ्याचे आपल्या स्किनला हेअरला बेनिफिटच होणार आहे, नुकसान तर काही नाही होणार आहे नाही का. तर ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. रंग खेळायचा तर मग व्हाईट कपडे घालून खेळायचा. I think हे सगळं आपण मूवी, टी व्ही सिरियल इथं बघूनच शिकलेलो आहे नाही का? तिथे बघतो आणि त्यालाच आपण कॉपी करतो असंच म्हणायला काय हरकत नाही. रंग कसा व्हाईट कलरच्या कपड्यावर छान उठून दिसतो नाही का? तर बऱ्याचदा असे टॉप मी घाल घालून वेस्ट केले असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु प्रशांतजी तर आपले एकदमच कमाल. ते तर म्हणजे असं कुणाचंही फ्युनरल, म्हणजे माझं त्यांच्याशी लग्न झाल्यापासून मी बघते की कुणाच्याही फ्युनरलला जायचं असल्यानंतर ते व्हाईट कुर्ता पायजामा घालून, मग ते दशक्रिया विधी असेल, जर त्यांच्याकडे नसेल आणि तर ते स्पेशली बाय करता, विकत घेता आणि ते तसे कपडे घालूनच जातात. तर मी झोपलेलीच होती तेव्हापासून माझे व्हाईट कपडे कुठे, व्हाईट कपडे कुठे, कारण काय ते व्हाईटवर व्हाईट कपडे, व्हाईटवरच म्हणते मी, साईटवर व्हाईट कपडे घालून गेल्यानंतर भलेही ते स्वतः का म्हणजे त्यांना डोक्याने काम करायचं आहे तिथे, पण मग धूळ इतकी असते की कपडे इतके खराब होतात की मग ते निघता निघत नाही. म्हणून मी काय केलं, व्हाईट जेवढे पण पॅन्ट वगैरे आहे ना अशा लपून ठेवल्या होत्या, तर त्यांना भेटतच नव्हत्या, बिचारे एवढे एक्सायटेड होते. मग मी काढून असा गठ्ठा त्यांच्या पुढे ठेवून दिला. अक्षरशः म्हणजे अशा सगळ्या व्हाईट पॅन्ट त्यांनी दोन तीन ट्राय केल्या, साईज इशू साईज इशू झाले, मग जी फिट बसली ती, आणि बाकी हे सगळं असं सोडून गेले. तर आता मी हे सगळं परत ॲज it is व्यवस्थित फोल्ड करून कपाटामध्ये ठेवून देते. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं की जवळजवळ एक दीड महिना झाला आम्ही ब्रेकफास्टला स्मूदी घेतोय. तर पोहे खाण्याची आज आम्हाला इच्छा झाली आणि लिटरली माझा आज उपवास आहे सोमवार, तर मी उपवास सोडायला पोहे खाणार आहे, कारण की अक्षरशः पोह्यांसाठी आम्ही असं प्रशांतजी पण आले, त्यांना थोडीशी भूक लागली तर म्हटलं चला आज आपण पोहे खाऊ. तर मी आता पोहे बनवते, माझं डिनर आणि त्यांचा इव्हिनिंग स्नॅक्स होणार आहे. हे बघा इथे शेंगदाणे तळले जात आहे, पोहे मी भिजवून ठेवले. इथे कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता पण घेतला इथे गॅसवर. आता मी पोहे बनवते आमच्यासाठी. आणि पोह्यांच्या मिरच्या तळल्या जात असताना मिरचीच्या मध्ये जे बी असतं ना ते उडून डायरेक्ट माझ्या डोळ्यावर, एकदम डोळ्याच्या फ्रंट साईडला इनर कॉर्नरला चिपकून गेलं. इतकं आग होत होती, पण मी बिलकुल काही बोलले नाही, कारण प्रशांतजी अजून मलाच ओरडतील. तर खूप माझ्या डोळ्याची बराच वेळ आग झाली आणि मी कमी तेल वापरलं. आणि हे बघा इथे माझे पोहे बनवून झाले. मिरच्या त्यांना भरपूर आवडतात पोह्यात, तर छान झाले होते, टेस्टी झाले होते. आम्ही दोघांनी भरपूर पोहे खाल्ले. काय बनवताय प्रशांतजी तुम्ही?
तेवढे खिचडी.
पण पोहे खाल्ले तेव्हा तर तुम्ही बोलले की आता मी काहीच नाही खाणार, भूक लागली. तर प्रशांतजी इथे बनवत आहे पिवळी खिचडी आणि मी तुम्हाला सांगते हे जरा आहे ना डिफरंट टाईपचं कुकिंग करता. हे बघा मस्तपैकी पिवळ्या खिचडीला कांदा, राई, लसूण. कुकर पकडाय का हाताने प्रशांतजी? तांदूळ त्यांना धुवून देते थोडेसे, एवढी मदत माझी भरपूर झाली त्यांना नाही का. आणि हे बघा प्रतीकही छान त्याने धुलिवंदन सेलिब्रेट केलं मस्तपैकी. आणि करीना देखील तिच्या फ्रेंड बरोबर गेली होती, धमाल केली तिने पण.